नमस्कार, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र महाराष्ट्र म्हटलं की सुसंस्कृत राज्य, पुरोगामी राज्य अशी कधी काळी प्रतिमा होती. आता ती आहे की नाही प्रश्न आहे. आणि उर्वरित भारत आता या महाराष्ट्राकडे कसं पाहतो हा खूपच मोठा प्रश्न आहे. त्यातच आज आपल्याबरोबर आहेत महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री Ashish Shelar. त्यांच्याकडे I T पण आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत, थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
जसं मी म्हटलं की महाराष्ट्र सुसंस्कृत असं राज्य म्हणून ओळखलं जातं. संस्कार हा महाराष्ट्राचा आहे, पुरोगामित्व आहे, वारकरी चळवळ आहे, संत परंपरा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सध्या जे काही सुरू आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, मग कोणी कोणाची आई काढतोय, कोणी बहीण काढतोय, कोणी कमरेखालचा वार करतोय आणि अत्यंत गलिच्छ स्वरूपाचं राजकारण व्हावं इतकं गलिच्छपण आलेलं आहे. राजकारणी म्हणून कसं बघता?
दुःख वाटतं, कारण ज्या एका विचारसरणीतनं काम करत करत आम्ही पुढे आलो आहोत, एक संघ विचारसरणीतनं, मग विद्यार्थी परिषदेचं काम, परत त्या काळातही विविध संघटनाशी आमचा संपर्क होता ना. विद्यार्थी संघटनेत काम करताना विद्यापीठ निवडणुका असो, विविध बैठका विद्यार्थ्यांच्या असो, विविध शिक्षकांच्या संघटना असो, त्यात अगदी कम्युनिस्टांच्याही होत्या. पण तो काळ आणि त्या काळातला संवाद, आता संवाद नावाची गोष्ट संपली, स हा विषय संपला हो, वाद या दिशेने सगळं चालू आहे.
अगदी खरं,
म्हणून सहवेदना, संवेदना, सहवास, सहभाग असा स कुठे गेला असा प्रश्न पडतो.
अगदी. पण हे कशामुळे?
नाही, मला असं वाटतं की याचं एक कारण नेमकं आपल्याला काढता येणार नाही, पण स्पर्धेच्या युगामध्ये आपण गतीला जास्त महत्त्व द्यायला लागलो आणि मग स्पर्धेच्या युगामध्ये मूळ विचार किंवा ज्याला आपण कॉन्क्रीट म्हणतो काही काम, यापेक्षा गतीने मी पुढे कसा जाईन, आणि मग त्या गतीमध्ये ब्रेकिंग न्यूज पण आल्या.
अगदी अगदी
आणि मग या सगळ्या एका सिस्ट इकोसिस्टीममध्ये आपलं स्वत्व कमी होत गेलं आणि स्पर्धेच्या गतीमध्ये मला पुढे यायचं असेल तर शॉर्टकट समोर यायला लागले.
अगदी
आणि मला असं वाटतं ते एक महत्त्वाचं कारण असावं.
अगदी खरं आहे. सोशल मीडियाचं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आहे आणि तुमचा जो टाईम स्पेंड आहे साधारण एखाद्या गोष्टीवर थांबण्याचा, तुम्ही किती वेळ एखाद्या गोष्टीला ऑब्झर्व करू शकता, तर तो इतक्या तीन सेकंदावर येऊन ठेपला आहे, अशा स्वरूपाची परिस्थिती आहे. आणि त्यामुळे आतताईपणा जो आहे तो प्रत्येक माणसाच्या कृतीतून दिसतोय. या परिस्थितीमध्ये तुम्ही ज्यावेळेला महाराष्ट्र सांस्कृतिक मंत्री म्हणून महाराष्ट्राकडे बघताय आणि वाटचाल करताय, मधल्या काळामध्ये एक मोठं यश आलं तुमच्या वाटेला. महाराजांचे बारा किल्ले हे युनेस्कोच्या यादीत आले आणि साहजिक या निमित्तानं महाराष्ट्रातला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सगळं चरित्रपट आहे तो जगासमोर मांडणं आपल्याला सोपं होणार आहे, जगापर्यंत घेऊन जाणं सोपं होणार आहे.
हे करत असताना त्या दिवशीचा अनुभव काय होता? तुम्ही त्यावेळेला तिथे होतात आणि निगोशिएशन सुरू होते, बराच काळ ते चालले, तर त्यावेळेचा अनुभव काय होता? हे होतं की नाही होत, ही जी धाकधूक होती ती कशा स्वरूपाची होती?
मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगेन की ही सगळी प्रक्रिया वर्षभर चाललेली आहे, त्याच्या अगोदर तयारी झालेली आहे. पण आपण एक एक टप्पे पार करत गेलो. आपला पूर्ण निबंध प्रबंध ज्याला आपण म्हणू, हा त्याचे दाखले, त्याचे पुरावे, तज्ज्ञ, त्याची बाजू मांडणारे विशेष व्यक्ती, अभ्यासक, ह्या सगळ्या आपण पूर्ण केल्या. आणि ज्यावेळेला तिकडे आयकॉमॉस नावाची एक सल्लागार समिती आहे जी अंतिम निर्णय घेणाऱ्या समितीला सल्ला देते आणि सर्वसाधारणतः तिचा सल्ला हाच मानला जातो अशी पद्धत आहे.
अगदी
आणि आपल्या लक्षात आलं की त्या आयकॉमॉसमध्ये जे कोणी तज्ज्ञ जगभरातले गोरे बाबू बसले आहेत, गोरे या अर्थाने मी विदेशी म्हणतोय, त्याला रंगाने म्हणत नाही, आणि ते ज्यावेळेला या सगळ्या घटनाक्रमाकडे आणि आपल्या अभ्यासाकडवर मत बनवत आहेत, ते आपल्याला समोरच्याने प्रश्न विचारल्यावर लक्षात येतं की त्याचा विचार कुठल्या दिशेने चालू आहे.
अगदी अगदी अगदी
आणि आम्हाला डोळ्यासमोर धोका दिसला. मग मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यावर पॅरिसला गेलो, ॲडिशनल डी जी, काही सदस्य, आयकॉमॉस, त्याच्यासमोर पुन्हा आपले पुरावे, गोष्टी सादर केल्या आणि हे सगळं करूनसुद्धा धाकधूक मनामध्ये होतीच. माननीय मुख्यमंत्र्यांनी इथल्या दूतांबरोबर आणि माननीय प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयाने सगळ्या एकवीस देशांच्या परराष्ट्र मंत्रालयांशी संपर्क हे केल्यानंतरही त्या दिवशी मी अंतिम दिवशी तिथे नव्हतो, मी होतो सभागृहामध्ये, विधानसभा चालू होते.
अगदी
आणि त्या आदल्या संध्याकाळी मी म्हटलंच, विधानसभेच्या पटलावर तुम्ही बघाल, आणि म्हटलं की बाबा आत्ता संध्याकाळी सात वाजता इथल्या प्रमाणे तिथे मतदान होणार आहे आणि आपण पूर्ण आशेवर आहोत, या गोष्टी आपल्या मनासारख्या घडतील.
पटला हो.
मनामध्ये खूप धाकधूक होती. याचं कारण आपला अभ्यास पूर्ण झाला होता, पण एक टक्का जरी त्या तज्ज्ञांना अजूनची माहिती हवी म्हणून त्याने हा प्रस्ताव बाजूला जरी ठेवला तरी त्या अपयशाचं खापर धनी आपणच होणार आहोत. आणि त्यामुळे पुन्हा मनाशी विचार पक्का होता, धावा ईश्वराशी घेतला आणि सगळ्यांनीच, प्रधानमंत्री कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालय, आम्ही सगळ्यांनी आपल्या अभ्यासकांनी, तज्ज्ञांनी आणि अधिकाऱ्यांनी केलेल्या कामाला यश मिळालं. पण धावा घेण्याशिवाय दुसरं काहीच मी त्यावेळेला करत नव्हतो.
अगदी. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे अत्यंत ऐतिहासिक अशा स्वरूपाचं एक निर्णय जो आहे तो युनेस्कोच्या माध्यमातून आला, आपण तो जगापर्यंत मांडू शकू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्तानं राजकारणही तितकंच मोठं होतं आणि त्यामुळे साहजिक आहे सध्याच्या काळामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी विरुद्ध दलित अशा स्वरूपाचं राजकारण पेटवून देण्याचा प्रयत्नही खूप मोठ्या प्रमाणावर गेल्या काळात होत आलेला आहे. म्हणजे दोन एक दशकापासून सातत्यानं हा प्रयत्न सुरू आहे. प परवा तेरवा ते मनोज जरांगे मराठा आरक्षणाचं परत एक आंदोलन उभं करत मुंबईत येत आहेत आणि सरकार अस्थिर करू, उलथवून टाकू अशा स्वरूपाची भाषा करत आहेत. सरकारचे सदस्य म्हणून कसं बघता?
मनोज जरांगेंना मुंबईत यायला अडचण काहीच नाही. ते व्यक्तिशः त्यांच्या मित्रांसहित, सहकाऱ्यांसहित ते जरूर येऊ शकतात. मुंबईत त्यांचं स्वागत आहे. मुंबईत मनोज जरांगेंना विरोध करण्याचा विषयच कुठे येतो आहे. त्यांनी मागण्या मांडाव्यात यालाही काय अडचण नाही. लोकशाहीच्या चौकटीमध्ये त्यांनी मांडलेल्या मागण्यांवर त्यांनी आग्रही होणं यातही काही चूक नाही. मुद्दा एवढाच आहे की आपण सर्वांनीच, मी त्यांना म्हणतो असं नाही, भाषेच्या मर्यादा सांभाळल्या पाहिजेत. सरकार उलथवण्याचंही भाषण एक वेळ मी समजतो की बाबा हा भाषणातला मुद्दा असेल तर त्याच्याकडे आपण एवढं महत्त्व देण्याची गरज नाही. तो भाष भाषणाचा मुद्दा असेल किंवा मागणी असेल ठीक आहे, पण आपण करणाऱ्या मागण्या त्या पूर्ण होण्यासाठी आपली आक्रमकता आणि व्यावहारिकता याची जोड आणि सांगड असली पाहिजे. आपण कुठल्या वेळेला काय करतो आहोत याचा सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. मुंबईमध्ये गणेशोत्सव आहे, गणेशोत्सवात दर्शनासाठी जरांगेंचं स्वागतच आहे, पण त्या काळातल्या आपल्या भाविकांना त्यांच्याही मनात नसेल की त्रास व्हावा, त्यांच्याही मनात नसेल की अडथळा निर्माण व्हावा, त्यांनाही वाटत नसेल त्यांच्या सहकार्याने की ह्यातनं कुठेतरी मुंबई किंवा मुंबईकर किंवा बाहेरून येणारे पर्यटक, तर चर्चा जरूर करावी एवढंच मी त्यांना विनंती करेन.
साहजिक नाही, पण तुम्ही व्यवहार्यतेचा उल्लेख केला. मुळात राजकारणी ज्या वेळेला वक्तव्य करतात, आश्वासनं देतात, त्यावेळेला ते व्यवहार्यतेकडे तपासता का, हा मूळ प्रश्न येतो. मग मराठा आरक्षण होऊ शकत नसेल संवैधानिक पातळीवर तर ते स्पष्टपणे सांगण्याची हिंमत का नाही कोणी दाखवत की नाही, हे ज्या स्वरूपात मागणी होते ते शक्य नाही, असं म्हणण्याची हिंमत कोणातच का नाही राजकारणामध्ये?
नाही, मला असं वाटतं की याचं उत्तरसुद्धा पटलावरच आहे. अधिकृत आपण जर महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय सगळ्या विषयांवर संविधानिक जर चर्चा होणारा प्लॅटफॉर्म कुठला आहे तर ते महाराष्ट्राची विधानसभा, विधान परिषद, विधानभवन आहे.
अगदी
त्या पटलावर स्पष्टच आहे ना. आणि म्हणून ज्यांनी मराठा म्हणून आरक्षण दिलं ते आरक्षण पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये ते नाही ना टिकलं, हे रेकॉर्डवर आहे ना. एखाद्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये काय पद्धतीचा निकष आणि त्याला आपण म्हणू की अद्वितीय किंवा विशेष बाब म्हणून त्याला प्रूव्ह करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टींबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्टाचं बेंचचं जजमेंट आहेच ना.
यात पण काहींचं म्हणणं असेल तर तेही काही चुकाचं मी म्हणत नाही, मागणी म्हणून की बाबा तुम्ही आरक्षणाचाच टक्का वाढवा, हरकत नाही ना, पण त्याचे निकष आहेत ना, ते निकष पूर्ण व्हायला लागतील की. आणि म्हणून या सगळ्यामध्ये काय करता येऊ शकतं ते देवेंद्रजींनी केलं.
हम्म.
ते म्हणजे ज्याला आपण म्हणू आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण सिद्ध करून त्या आधारावर दहा टक्के आरक्षण आपल्या समाजाला मिळावं हे आपण केलंच की. त्याबरोबरीने शैक्षणिक व्यवस्थांमध्ये आपल्याला प्राधान्याने त्यांना सुविधा देता येतील आपल्या समाजाला, ते आपण केलं. आपल्या समाजातील मुलं मुली ही स्पर्धा परीक्षांमध्ये पुढे गेली पाहिजेत, त्याला मदत म्हणून जे करायला लागेल ते आपण केलं. म्हणून देवेंद्रजींच्या सरकारचं मराठ्यांना काही मिळूच नये अशी भूमिका नाही, आरक्षण मिळू नये अशीही भूमिका नाही, आरक्षणाचे फायदे मिळावेत हीच भूमिका आहे. आरक्षणासाठी विशेष आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणातनं आरक्षण हेही आपण केलेलं आहे. आता ओबीसीमध्येच आरक्षण, मला वाटतं सर्व पक्षांनी आपल्या भूमिका स्पष्ट कराव्यात, त्यांची मागणी करण्याचा त्यांना अधिकार आहे, पण शेवटी कुठलाही कायदा हा सदनामध्ये चर्चेला जाणार आहे, कोर्टात तो चॅलेंज नंतर होईल. तर जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी याच्यावरची भूमिका स्पष्ट करावी आणि आंदोलकांनी त्यांना विचारावं, तुम्ही सांगा ओबीसीमध्येच आम्हाला द्यायचं आरक्षण आहे, यावर तुमची भूमिका काय, एवढंच माझं म्हणणं आहे.
हम्म. नाही, पण जात नाही ते जात, आणि जात हे शस्त्र आहे कोणाचं, राजकारण्यांचं, ते सातत्यानं वापरत राहतात, सर्वच राजकीय वापरतात. म्हणजे Ashish शेलारांचा पक्ष विरोधकांमध्ये असतो त्यावेळेला तोही वापरतो आणि इतर विरोधकांमध्ये असतात तेही वापरतात. मुळात यात भूमिका घ्यायची तर कुणी घ्यायची हा प्रश्न येतो आणि दरवेळेला मग रस्त्यावर उतरायचं, सरकारला अडचणीत आणायचं, या दृष्टीने सर्वसामान्य माणसाचं यात काय चुकतं? म्हणजे सर्वसामान्य म- मराठा असेल, मराठी असेल, या माणसाचं काय चुकतं? ज्या स्वरूपामध्ये राज्यातलं जातीयवादाचं वातावरण तयार होतं आणि त्यातून ज्यांनी वीस वीस वर्ष एकमेकाची जात ओळख विचारली नाही अशी लोकं जेव्हा एकाला एक दुसऱ्याकडे जातीनं बघायला लागतात, त्यातून जी सामाजिक अशांतता तयार होते त्याला कोण जबाबदार? राजकारणी जबाबदार आहेत की नाही?
मला वाटतं सगळेच जबाबदार, राजकारणी का जबाबदार नाही, आहेतच की. या अशांत वातावरणामध्ये किंवा ज्याला आपण आपल्याला समृद्ध महाराष्ट्राच्या दिशेने जातो आहोत, विकसित महाराष्ट्र जो आपण प्रक्रिया म्हणजे ती काय भाजपनेच सुरू केली असं माझं म्हणणं नाही, ही प्रक्रिया आहे. पण या सगळ्यामध्ये आपल्याला सगळ्यांना आपला सहभाग हा द्यायचा असेल तर राजकारण्यांना तर शंभर टक्के, पण सगळ्यांना मिळून आपल्याला सकारात्मक जावं लागेल.
तो दिवस कधी येईल हा प्रश्नच, कारण पुरोगामित्व महाराष्ट्रात काय उरलेलं नाही आता. <laughs> या परिस्थितीमध्ये मध्ये तुम्ही लंडनला गेला होतात, तिथून ते पहिले रघुजीराजे भोसले यांची तलवार तुम्ही आणलीत. मग त्याबद्दल सांगा की काय वैशिष्ट्य आहे रघुराजेंचं आणि त्या तलवारीचं, मुख्यतः त्या इतिहासाबद्दल थोडंसं तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
मी तुम्हाला सांगतो की हे म्हणजे आई भवानीचीच कृपा आहे.
हम्म.
सोशल मीडियावर आणि मुधोजीराजे भोसले, त्या भोसले नागपूरच्या घराण्याचे वंशज, यांचं पत्र आणि सोशल मीडियावर मला काही लोकांनी पाठवलं की लंडनच्या एका खाजगी सॉथेबीज नावाच्या या लिलाव करणाऱ्या एका कंपनीने एक तलवार लिलावात काढले, ज्याच्यावर श्रीमंत प्रथम रघुजीराजे भोसले यांचं नामोल्लेख आहे.
हम्म.
ती त्यांची तलवार आहे, त्याचे पुरावे आहेत आणि ती आता लिलावात निघालेली आहे. आणि हे जेव्हा लक्षात आलं, मी तुम्हाला सांगतो, शुक्रवारचा दिवस होता, शनिवार रविवार सुट्टी होती, सोमवारी लिलाव होता सकाळी. तिथल्या लिलावाच्या प्रक्रियेनुसार ज्यांना बोलीत किंवा लिलावात उतरायचं आहे त्यांना तिथे नोंद करावं लागते, त्यांची नोंदणी व्हावी लागते, त्यांची पडताळणी होते. हा सगळा कारोबार जो आहे हा कार्यालयीन वेळेत होतो. आणि मग या दोन दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी कशा घडायच्या? देवेंद्रजींशी मी बोललो, ते म्हणाले उतरलंच पाहिजे. मग सरकार म्हणून उतरायचं तर त्याच्या काही अटी आहेत, शर्ती आहेत. सरकार म्हणून उतरायच्या बरोबर त्यात एक भीती पण आहे. जेव्हा तुम्ही सरकार म्हणून उतरता त्यावेळेला त्याची आवश्यकता तुम्हाला अन्य लोकांना कळते, त्यामुळे बोली ते वाढवतात, वाढवू शकतात.
वाढवतो.
त्यामुळे आपल्याला हवी पण आहे, अटी शर्ती पूर्ण करायला वेळही नाही. मग मध्यस्थी व्यवस्था करा. मग ती भारतात ना केली तर आर्थिक बँकेचे ट्रान्झॅक्शन सुट्टीच्या दिवशी नाही झाली ना, हातातनं तलवार सुटली तर तो धोका होता.
अरे.
म्हणून मग लंडनला योग्य व्यक्ती निवडा, ते केलं. मग लक्षात आलं की लंडनच्या व्यक्तीने भारताचा आपला व्यक् मध्यस्थ यांनीच आपापसात जास्त बोली केली तर सरकारी पैशाचा अपव्यय नको, ते कॉर्डिनेशन करा.
हम्म.
या सगळ्या घटना, म्हणून म्हटलं आई भवानीच्या कृपेने या सगळ्या घटना पूर्ण झाल्या आणि बोलीचं स्वातंत्र्य देवेंद्रजींनी दिलं आणि ती आपण तलवार मिळवली, आपल्या मालकीने मिळवली.
अरे
निलेशजी, मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे इथून लुटून सुटून चोरून पळून नेलं त्यातलं मालकीने आलेली पहिली गोष्ट आहे.
अगदी अगदी खरं आहे.
आणि ज्याला इतिहास आहे, इतिहास जो तुम्ही मला विचारलात तो इतिहास म्हणजे अटक ते कटक आपण नेहमी म्हणतो.
हो हो
हे अटक ते कटक हे म्हणजे प्रथम रघुजीराजे भोसलेजींचं योगदान आहे.
अगदी
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार कर्तृत्वाला एक सलाम करून छत्रपती शाहू महाराजांनी ज्या वेळेला हा सगळा भाग प्रांत हा प्रथम रघुजीराजे भोसले, भोसले घराण्याचे संस्थापक, ज्यांना सेनासाहेब सुभा ज्याचा उल्लेख तर तलवारीवर आहे असाही येतो, आणि त्यांचं शौर्य कर्तृत्व पराक्रम किती, तर बंगालच्या नवाबाला सुद्धा युद्धामध्ये त्यांनी पराभूत केलं आणि आत्ताच्या तेलंगणापर्यंत ओडिसा छत्तीसगडपासून हा सगळा भाग जो आहे हा मराठा साम्राज्याचा विस्तारीकरणाचा किंवा मराठा साम्राज्य हिंदवी स्वराज्य याच्या निर्मितीच्या मध्ये प्रमुख भूमिका प्रथम रघुजीराजे भोसलेंची आहे.
हम्म.
आणि सांगण्यात असे येतं की ईस्ट इंडिया कंपनीबरोबर जे शेवटचे युद्ध सीताबर्डीला झालं, त्यानंतर ज्या काही गोष्टी इथून गायब झाल्या, परागंदा झाल्या, नेल्या, लुटल्या, त्यात ही लढाईत वापरलेली तलवार आहे.
हम्म.
आणि त्यामुळे आपल्या सांस्कृतिक पुनर्जन्माचा एक भाग आहे आणि ती आपल्याला मिळाली आणि ते कार्य सेवक म्हणून आपल्याला करायला ला म्हणजे सुविधा सोय मिळाली सेवक म्हणून, याचा आनंद आहे.
अगदी. मुळात आपल्या सर्वच कर्तबगार अशा राजांना थोडंसं आयुष्य कमी मिळालं, <laughs> त्यात याही राजांना थोडं आयुष्य कमी मिळालं. मात्र अनेक महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला प्रथम रघुजीराजे भोसले यांच्याबद्दल खूप कमी माहिती आहे. या तलवारीच्या निमित्तानं ती माहिती पुन्हा एकदा उजेडात येईल अशी अपेक्षा करूयात. या सर्व परिस्थितीमध्ये नागपूरचा उल्लेख निघाला, सीताबर्डीचं युद्ध, सध्या सरकार आहे, सरकारमध्ये बऱ्याच गोष्टींची उहापोह सुरू आहे. तीन चाकांचं सरकार म्हणून पण या सरकारकडे बघितलं जातं. समन्वयाचा अभाव दिसतोय. तीन तीन मंत्रिमंडळांच्या बैठकीला उपमुख्यमंत्री येत नाही, जमत नाही सेनेचं आणि भाजपचं.
व तीन चाकांचं असलं तरी गती एक आहे,
ठीक
तीन चाकांचं असलं तरी वेगेची मर्यादा, वेग विकासाचा आहे. मी तुम्हाला सांगतो की या तिन्ही पक्षांमध्ये आपली आपली मतं जरूर आहेत, पण मतांतर सरकार म्हणून नाही.
बर.
एकनाथजी जर बैठकीला नव्हते तर त्याची कारणं त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना ती सांगितलेली आहेत. एकदा पाऊसच होता, ते स्वतः फील्डवर होते, एकदा दौऱ्यावर होते, दिल्लीत होते. अशा कारणांनी त्यांचं मुख्यमंत्री महोदयांशी बोलणं करून ते होते. याचा अर्थच लागेल की जणू काही त्यांनी बहिष्कार केला, यायला तयार नाहीत, असं काढणं तर थोडं अन्यायकारक होईल.
पण उपमुख्यमंत्री पदासारखा व्यक्ती जर सातत्यानं सलग तीन मंत्रिमंडळाच्या बैठकांना नसेल तर साहजिक प्रश्न तो उपस्थित होणारच.
नाही, म्हणून मी प्रश्नावर शंका घेत नाही, उत्तराच्या हेतूवर माझा फक्त प्रश्नांक प्रश्न मी उपस्थित केला.
काल परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देवेंद्रजींनी शिंदेंना बऱ्यापैकी झापलं असं म्हणतात.
नाही हो, नाही नाही, मी स्वतःच्या बैठकीला होतो ना ना ना.
मग बरीच चर्चा आहे आजकाल, बात पण बातम्या पण छापून आल्या.
तुम्हाला सांगतो आता या बातम्या कुठून येतात मी त्याच्यावर काय भाष्य करू, पण या बातम्या देणाऱ्यांना एवढंच मी म्हणेन की तुम्ही पूर्ण अभ्यासांती जरूर टीका करा, प्रखर करा, प्रहार करा, आणि तुम्ही त्याच्यात काही आम्हाला सोडू नका, पण त्याचा सोर्स नीट चेक करा. कॅबिनेट बैठकीत त्याचा काही ब्रही निघाला नाही हो. ज्या बातम्या आत्ता मी पाहतोय त्यामध्ये नगरविकास खात्याची बैठक का घेतली, मुख्यमंत्री घेऊ शकत नाही.
मुख्यमंत्री तर कोणती भेट
नगरविकास खात्याची बैठक उपमुख्यमंत्र्यांकडे ते खातं असलं तरी त्यांच्याशी चर्चा करून काही निर्णय करू शकत नाहीत.
करू
मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींना ओव्हर रीड केले जातं. मगाशी जे तुम्हाला म्हटलं की बाबा गतीच्या या स्पर्धेच्या युगात गतीला महत्त्व द्यायचं, थोडं आपण त्याला टाळलं पाहिजे असं मला वाटतं.
शकतो. ठीक आहे, गतीला महत्त्व न देता थोडं शांततेनं काही गोष्टी तपासून बोलाव्या अशी अपेक्षा आहे सरकारची. पण आपल्यातले पण म्हणजे पक्ष म्हणून तुम्ही आत्ता आत्ता म्हणजे आजपर्यंत तुम्ही मुंबईचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही तुमच्याकडे बघत होतो, अनेक नेते हे पक्षातले ज्या स्वरूपाची वक्तव्य करतायत म्हणजे ते अत्यंत टोकाची येतात, मग त्या मारामारी करतायत, विधिमंडळात मारामारी बघायला मिळाली. आणि आतापर्यंत सुसंस्कृत म्हणवला जाणारा भाजप अशा नेत्यांमुळे मग तो संस्कृत ती जपतोय का असा प्रश्न तयार होतो. मग कसं बघता तुम्ही?
नाही, सगळ्यांनीच मर्यादा पाळल्या पाहिजेत. भाजपच्या नेत्यांनाही ते लागूच आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, माननीय मोदीजी आमच्या राष्ट्रीय बैठकीत जेव्हा मी आता नऊ सव्वा नऊ वर्ष अध्यक्ष राहिलो तेव्हा प्रत्येक राष्ट्रीय बैठकीत मी असायचो आणि त्यामुळे मी प्रत्यक्षदर्शी पुरावा म्हणून सांगतोय, ते प्रत्येक बैठकीमध्ये या गोष्टीचा उल्लेख करतात जे तुम्ही मला आज विचारलं. आणि ते म्हणतात जरूर नसेल तर बोलू नका, जरूर असेल तर मर्यादेत बोला.
अगदी
प्रचंड केलेल्या कामावर, मेहनतीवर तुमच्या आणि पक्षाच्या आणि नेत्यांच्या तुमच्या एका बोलण्याने पाणी पडत असतं. आणि मोदीजींचा सल्ला किती करेक्ट आहे हे आता दिसतंय ना आपल्याला. त्यामुळे मी भाजपच्याही सर्व अशा पद्धतीने बोलणाऱ्या नेत्यांना मोदीजींचा सल्ला पुन्हा रिपीट करून सांगेन.
अगदी शंभर वर्ष होत आहेत संघाच्या कारकिर्दीला आणि या शंभर वर्षामध्ये एका राजकीय पक्षाला जन्म देणं आणि त्याला सत्तेपर्यंत पोहोचवणं यात मोठा काळ लागलेला असतो. आणि आज सत्तेत आलेले मग त्यावर सगळं जे काही <laughs> विरजण घालण्याचा प्रयत्न करतात त्याचा विचार होणं गरजेचं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये अशी जी तुम्ही म्हणजे तुम्हाला आम्ही अनेक वर्ष बघत आलेलो आहे जवळून, तुम्ही स्वतः बॅरिस्टर आहात, वकिली जवळून तुम्ही केलेली आहे स्वतः न्यायालयामध्ये, अजूनही करतात. तर या परिस्थितीमध्ये राजकारणात कधी असं वाटतं का की आता बस झालं, हां या हे जे सगळं आहे याच्या कंटाळा येतो का कधी या सगळ्या राजकीय वातावरणाचा?
मी तुम्हाला सांगू, ज्या वेळेला आपण निघालोय चर्चगेटला आणि आपली प्रतिकृती दिसते ठाण्याला, अशा ज्या गोष्टी घडतात ना, आणि त्याहीपेक्षा मनाला उद्विग्नता होते समाजातल्या काही घटना जे आपण बघतो, म्हणजे त्याचा मी दोष कोणाला एकाला देत नाही.
हम्म
म्हणजे अजूनही माणूस माणूस म्हणून जगण्यामधल्या, एकमेकाला समजून घेण्यामधल्या काय अडचणी आहेत हो.
मग ते घरातलं असो, समाजातलं असो, जातीतलं असो, सोसायटीतलं असो, आपल्या विभागातलं असो, माणूस एखाद्याचा मृत्यू करेपर्यंत ह्या विषयात जातो. प्राणीमात्रांबरोबर असो, निसर्गाबरोबर असो.
हम्म.
आणि मग कधी कधी असं मन उद्विग्न होतं, अरे आपण इतकी वर्ष काम करतोच आहोत, आपण सगळं बदलायला निघालो असं माझं म्हणणं नाही, पण मग चित्र बदलतंय का अजून कुठल्या दिशेने चाललंय, तिथे उद्विग्नता आहे.
हम्म. अगदी अगदी खरं आहे. हम्म.
त्यांनी असं वाटतं की अरे मग याचा मूळ कशात शोधायचं आपल्याला? ठीक आहे ना, पद, सरकार, विरोधी सत्ता, आमदार न आमदार, अध्यक्ष न अध्यक्ष, कुठलं खातं नाही खातं, सगळे शेवटी तुम्ही काय घेऊन आपण काय, आपण सगळे कुठल्या दिशेने निघालो.
येत आहे.
आणि मग रोज अशी उदाहरणं खूप दिसायला लागतात आणि मग तिथे मन विषण्ण होतं आणि मग वाटतं की अरे याचा अर्थ एक वेगळी कुठली तरी शक्ती आहे की ज्या शक्तीची आराधना केली किंवा ज्या विचारांचा प्रवाहक आपण बनलो किंवा ज्या गोष्टी आध्यात्मिक अशा स्वरूपाच्या आहेत त्याने या समाजातल्या बदलाला आपण मदत जास्ती करू शकतो का, हा विचार जरूर येतो.
हम्म. अगदी सुसंस्कृत अशा महाराष्ट्राला आज जर गरज कसली आहे ना, तर ती मुळात या विचाराची, आध्यात्मिक विचाराची आहे. जो विचार मुख्यतः संत परंपरेतून आला, वारकरी संप्रदायातून आला, तो जवळजवळ लोप पावत चाललाय. कारण वारकरीच कसं बोलतायत ते काल परवा आपण ऐकलं, अत्यंत टोकाचं वाईट. या परिस्थितीत तुम्ही आत्ता काल परवा मी जसं तुम्ही म्हटलं की तुम्ही प्रदेशाध्यक्ष होतात, आज नवीन प्रदेशाध्यक्ष झाले, दरेकरांचं नाव जोरात चर्चेत होतं आणि दरेकरांना संधी काही मिळाली नाही. काय कारण वाटतं, काय अचानक प्रवीण दरेकरां
बघा, आम्ही आमच्या पक्षामधली पद्धत समजून घ्या. अपेक्षा आणि इच्छा असण्यात गैर काहीच नाही. दरेकरजी असतील, अमित साटमजी असतील, अजून तीन चार लोक आमचे सहकारी आहेत, या सगळ्यांची नावं चर्चेत होती. पण अन्य पक्षाप्रमाणे आमच्याकडे काही लॉबी, कोण कुठल्या गटाचा, कोण कोणाच्या जवळचा, यावर निर्णय होत नाहीत.
बर
दरेकरजी क्षमतावान आहेतच, दरेकरजींचं कार्यही चांगलं आहे. यावेळेला आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं, अमित साटमजींना, ज्यांचा अनुभवी दांडगा आहे, तळागाळापासून वरपर्यंत काम केलेलं आहे, नगरसेवक आमदार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, युवा मोर्चापासून जिल्हाध्यक्षापर्यंत काम केलेलं आहे आणि म्हणून नागरी चळवळीतून आलेलं नेतृत्व आहे, त्याला संधी दिली पाहिजे. याला दरेकरांचंही समर्थन आहे.
अगदी. पण आत्ता जसं तुम्ही बोलता बोलता उल्लेख केला की दरेकर हे देवेंद्रजींच्या अत्यंत जवळचे मानले जातात, त्यांच्यामुळेच ते पक्षात आले, त्यांच्यामुळे ते वाढले आणि त्यामुळे रवींद्र चव्हाणांना दिलं ना आता त्यांच्या जवळच्या असलेल्या, आता जरा दुसऱ्या गटाला देऊयात, असं काही?
छे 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 अहो, दरेकरजींच्या पक्षप्रवेशाची पैरवी करणारा मी, त्यामुळे तुम्हाला रेफरन्स म्हणून मी सांगतो. आणि त्यामुळे दरेकरजींनी आल्यानंतर सुद्धा काम उत्तमच केलं. आणि मुळात देवेंद्रजी काही गळगट आहे का, ते आमच्या सगळ्यांचेच नेते आहेत, त्यामुळे तो समजही गैरसमज आहे. आणि रवींद्र चव्हाणजींनी सुद्धा प्रक्रिया केली, त्यांनी मला त्याला असं काही केलेलं नाही. आणि मुळात अमित साटमही कुठल्या गटाचे नाहीत, हा गैरसमज आहे.
चला, या गैरसमजांबद्दल चर्चा करत असताना दोन दिवसांनी गणपती येऊ घातलेला आहे आणि विघ्नहर्ता या राज्यातली परिस्थिती सुधारेल अशी अपेक्षा करूयात. या परिस्थितीत एका इन्फ्लुएन्सरने एक ट्विट टाकलं किंवा एक इंस्टाग्रामवर रील टाकलं आणि त्यामध्ये तो मुस्लिम माणसाकडून गणपती विकत घेतोय अशा स्वरूपाचं प्रेझेंटेशन झालं आणि त्यावरून त्याला भयंकर ट्रोल केलं गेलं. अखेरीस त्याला ते इंस्टाग्रामवरून काढून टाकावं लागलं. मुळात या स्वरूपाची जी मानसिकता तयार होते महाराष्ट्राची की मुस्लिम व्यक्ती मूर्तिकार कितीतरी आहे महाराष्ट्रात जे मुस्लिम आहेत, त्या मुस्लिम व्यक्तीकडून मूर्ती घेऊ नये. मी तुम्हाला हा अधिकृतपणे प्रश्न विचारतोय सांस्कृतिक मंत्री म्हणून, तुम्ही या गोष्टीची कशी दखल घ्याल?
नाही, मला मुळामध्ये जाती, धर्म, भाषा, भेद, लिंग असं कोणी अशा विषयांवरनं कोणाच्याच भावना कोणी दुखवू नये. ही सरकारची पण भूमिका आहे, हे संविधानालाही अभिप्रेत आहे आणि या दोन बाजूत सगळ्याच बाजूनी संयम ठेवला पाहिजे. मी या दोघांचंच म्हणत नाही. म्हणणाऱ्याने मुद्दामून कोणाला डिवचू नये, मी घेतोच आहे म्हणून, आणि घेतल्यानंतर घेतली तर काय झालं असं वाटणारे दुसऱ्या बाजूलाही असले तर बरे, असं माझं मत आहे.
नाही, पण इतक्या टोकाचं ट्रोल होणं कोणाला तरी आणि कोणाला तरी हे सांगितलं जाणं की नाही मुस्लिमांकडून मूर्ती पण घेऊ नका, अशा स्वरूपाचं चित्र
नाही, टाळलं पाहिजे असं. ही ही अप ही अपे अशा पद्धतीची भूमिका सरकारची नव्हे, असूच शकत नाही, संविधानातच नाही. आणि त्यामुळे मी म्हटलं की सर्वांनीच यातल्या मर्यादा पाळला पाहिजे. सांगणाऱ्याने पण सांगायची गरज होती का मला माहीत नाही, म्हणजे मी त्याला काय आरोप नाही करत आहे.
अगदी आरोप.
आणि दुसऱ्या बाजूने समजा एखाद्याने सांगितलं तर ठीक आहे, अशी दोन्ही भूमिका असू शकते.
मुळात टोकाची कोणतीही भूमिका घेऊ नका. टोकाच्या भूमिका घेतल्याने, त्या मांडल्याने तर वाद टाळता येणं शक्य होईल. सरकार म्हणून संविधानाच्या पातळीवर जे गरजेचं आहे ते सरकार करेल असं अपेक्षित आहे, तसं आश्वासनही सांस्कृतिक मंत्री देत आहेत. सर, या पूर्ण प्रक्रियेमध्ये आता मी थोडंसं लाडक्या बहिणीवर घेतो.
या ना,
नुकतीच भाऊबीज पण झाली, रक्षाबंधन झालेलं आहे, भाऊबीज येईल पुढच्या काळामध्ये, आणि या परिस्थितीमध्ये त्या लाडक्यांचे ज्या अनऑथराईज किंवा ज्या इलिजिबल नव्हत्या अशा लाडक्यांचा डेटा तुमच्या डिपार्टमेंट थ्रू आला होता आणि त्या काहीतरी एकवीस एक लाख लाडक्या इलिजिबल नाही अशा स्वरूपाचा डेटा आला.
रक्षाबंधन झालं
तर कशा स्वरूपात याची निवड करण्यात आली आणि काय क्रायटेरिया असेल पुढच्या काळात अजून जर शोधण्यासाठी?
बघा ना, हेच तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग म्हणजे काय ह्याचे उदाहरण आहे. जी पात्र आहेत त्यांना मिळालं पाहिजे, जे अपात्र आहेत त्यांनी करदात्यांचा पैसा बुडवला जाऊ नये किंवा अपव्यय होऊ नये, सरकारची हीच भूमिका आहे. आमच्या माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये सर्व विभागातील ट्रान्झॅक्शन्स आणि डेटा आपल्याकडे एकत्र केला जातो, करतो. याचं कारण आपण एक नवीन चांगला एक उपक्रम करतो, गोल्डन डेटा. येणाऱ्या काळामध्ये सोन्यापेक्षाही ज्याला भाव असेल, भाव म्हणजे मी कर्तृत्व या अर्थाने म्हणतोय, तो म्हणजे डेटा आहे.
अगदी खरं. हो हो डेटा अगदी खरं.
आणि मग तो डेटा जर प्युअर असेल तर तो सोन्याहूनही पिवळा आहे. आणि मग प्युअर डेटातनं आपल्याला सरकारी योजनांना सुद्धा लाभ होतो आणि आंतरप्रेनर्स, इनोव्हेटर्स यांना सुद्धा तो डेटा जेवढी त्यातली डी पी डी पी कायद्याअंतर्गत असलेली मर्यादित माहिती न देऊन बाकीच्याच्या आधारावर नवनवीन आपल्याला इनोव्हेशन्स करता येऊ शकतात. इतकं डेटाचं महत्त्व आहे. त्यामुळे तो डेटा आला, डेटा आल्यावर आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए I सर्च त्याच्यात वापरून त्याचं डिसेक्शन केलं, कुठे कुठे लाभार्थी ते आहेत, अन्य कुठल्या योजनेत आहेत का, त्यांचा आर्थिक उत्पन्नाचं स्तोत्र काय, त्याचा आर्थिक उत्पन्नाचा गट काय, असे वेगवेगळे पॅरामीटर्स त्या सर्चमध्ये तंत्रज्ञान समोर स्पष्ट सांगतं.
A आयच्या आधारावर समोर आलं
तो आकडा समोर आला.
आणि मग त्यातून ठरलं की किती अयोग्य लाभार्थी आहेत ते स्पष्ट झालं. पुढच्या काळामध्ये तुम्ही अयोग्य लाभ घेणार नाही अशी अपेक्षा करूयात. आणि मुख्यतः तंत्रज्ञानाच्या जगामध्ये माणसा माणसानं माणसाशी संवाद साधणं, सुसंस्कृतपणे वागणं हे गरजेचं आहे. नाहीतर तंत्रज्ञान आपल्याला कधी रिप्लेस करेल हे कळणार नाही. त्यामुळे आशिषजी तुम्ही आलात, चर्चा केली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.